नमस्कार, आता आपण घेऊन आलो आहे हँडग्लोव्जमध्ये पण आहेत हे हँडग्लोव्ज, त्याचबरोबर हे स्क्रीन टचचे हँडग्लोव्ज आलेले आहेत. एकदा तुम्ही कलर पाहून घ्या, एकदम छानपैकी वेगवेगळे कलर आहेत. हा ब्ल्यू कलर आहे, हा ब्लॅक आहे, हा पण ब्लॅक आहे, त्यानंतर हा ग्रे कलरमध्ये आहे. एकदम सुंदर असे कलर चार्ट आहे. त्याचबरोबर हे जो हँडग्लोव्ज आहेत हे स्क्रीन टचचे आहेत. ह्याला इथं जे दोन तुम्ही कलर पाहता हे स्क्रीन टचसाठी हे स्पेशल दिलेले आहेत. ह्या दोन ह्याला स्क्रीन टच होणार, तुम्ही पाहू शकता. स्क्रीन टच होतोय आपला मोबाईल. आपण गाडीवर असतो, अचानक मोबाईल येतो, फोन येतो, फोन आल्यानंतर हँडग्लोव्ज काढल्याशिवाय तो ओपन करता येत नाही. त्यासाठी हे खास बनवलेलं आहे. फक्त हे दोन ह्यालाच होतं, बाकीच्या ह्याला होत नाही, फक्त ह्याला दोनच ह्याला होत आहे. असे हे स्क्रीन टचचे मोबाईल आहेत, स्क्रीन टचचे हँडग्लोव्ज. असे हे स्क्रीन टचचे हँडग्लोव्ज घेण्याकरता तुम्ही आमच्या फॅशन वर्ल्डला या. आमच्या दुकानचा पत्ता आहे फॅशन वर्ल्ड, राजीव उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. याची ऑफर प्राईस आहे फक्त 100 रुपये, फक्त 100 रुपये आहे. साईज व्यवस्थित प्रॉपर आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर या व खरेदी करा.